Ulhasnagar येथील मध्यवर्ती रुग्णालयात इमारतीच्या पहिल्या मजल्यावर काही तांत्रिक अडचणीमुळे जुने झालेले पॅनल काढून नवीन बसविणे अनिवार्य होतं. याबद्दल रुग्णालयाने MSEBशी संगनमत करून तसं कामही रुग्णालयात आज सुरू केलं होतं आणि तसा पत्रव्यवहारही झालेला आहे. त्याचा परिणाम वैद्यकीय सेवेवर झालेला नाही, असं मत जिल्हा शल्यचिकित्सक मनोहर बनसोडे यांनी सांगितले. तसा पत्रव्यवहारही झाला होता. आज कोणत्याही मोठ्या शस्त्रक्रिया नव्हत्या, कोणत्याही मेजर किंवा सर्जरी किंवा नव्हते. रुग्णालयाने तशी पर्यायी व्यवस्थाही ठेवली होती. कामाच्या दरम्यान लाईट बंद करणे अनिवार्य होते आणि तसं कामही सुरू आहे. आता लाईट सुरू झालेल्या आहेत आणि व्यवस्थितरित्या सर्व यंत्रणा आहे, कारण की खूप जुने झालेले पॅनल अनेक 20-25 वर्षापासून आहेत, ते बदलणं अनिवार्य आहे, असं मत त्यांनी डोंबिवली फास्टशी व्यक्त केलं. Bureau report, Dombivli fast, Ulhasnagar.
हां, आज MSEBचा जो शटडाऊन असतो त्या शटडाऊनमध्येच इलेक्ट्रिक PWD यांनी सुद्धा 27/12 म्हणजे आजच्या दिवशी शटडाऊनमध्येच एक पॅनल बदलण्याचं काम हाती घेतलं होतं आणि तो पॅनल आहे ऑपरेशन थिएटरला जनरेटर आणि MSEBचा लाईट सप्लाय करण्याचा. तर जनरेटरचं कनेक्शन तिथे काम चालू असताना, पॅनल बदली करत असताना तिथे कनेक्शन देता येत नाही, म्हणून ऑपरेशन थिएटर बंद आहे. त्याचबरोबर कॉरिडॉरमधील लाईटसुद्धा बंद आहेत. परंतु जिथे जिथे आवश्यकता आहे, उदाहरणार्थ SNCU, dialysis, emergency या ठिकाणी लाईट सगळीकडे चालू आहेत. लिफ्टसुद्धा लाईट चालू आहे. आवश्यकता असेल तेथे आम्ही लाईट ठेवलेले आहेत. परंतु फक्त ऑपरेशन थिएटरमध्ये जे पर्यायी व्यवस्था आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये जर एखादं इमर्जन्सी ऑपरेशन करायचं असेल तर आम्ही 4 नंबरच्या वैद्यकीय अधीक्षकांना पत्र लिहून सांगितलेलं आहे की तिथले ऑपरेशन थिएटर आणि वार्ड आमच्यासाठी सुसज्ज ठेवून द्या, आम्ही इथून ॲम्ब्युलन्समधून इमर्जन्सी पेशंट घेऊन येऊ. परंतु आतापर्यंत नॉर्मल डिलिव्हरी झालेले आहेत 1-2, परंतु सिझरची आवश्यकता पडलेली नाही, त्यामुळे जाण्याची गरज पडली नाही. कोणत्याही पेशंटला म्हणजे उपचाराविना लाईट नसल्यामुळे त्रास झाला असं तर मला आणखी आढळून आलेलं नाही.